देशाला एका कणखर नेतृत्वाची गरज आहे आणि नरेंद्र मोदी हेच त्याला पर्याय आहेत. यामुळे नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला विजयी करा, असे आवाहन माजी मंत्री तथा जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी केले आहे. ते नगर तालुक्यातील महायुतीच्या सभेत बोलत होते. यावेळी त्यांनी महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या कामाबद्दल मतदारांना माहिती दिली. तालुक्यातील येथे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या मेळाव्याचे इमामपूर येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बाजार समिती संचालक मधुकर मगर, दत्ता तापकिरे, धर्मनाथ आव्हाड, खवी संघ व्हाईस चेअरमन डॉक्टर मिन्नाथ दुसुंगे, संचालक डॉक्टर राजेंद्र ससे, आदेश भगत, सुरेश वारुळे उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने देशात मागील दहा वर्षात विविध विकास कामे करून देशाला प्रगतीच्या पथावर आणले आहे. शेतकरी, कष्टकरी, तरुण, महिला आणि विद्यार्थ्यांसाठी विविध योजना राबवल्या आहेत. यामुळे देशातील प्रत्येक घटकाचा विकास झाला. यामुळे येणाऱ्या काळात पंतप्रधान मोदींच्या हातात देश अधिक बळकट आणि सुरक्षित होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महायुतीचा उमेदवार हा प्रतिमोदी असून तुमचे मत हे सरळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळणार आहे, म्हणून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी काम करा, असे आवाहन त्यांनी केले. खासदार सुजय विखे पाटील यांनी आपल्या खासदारकीच्या काळात केलेल्या कामांची माहिती त्यांनी मतदारांना दिली. येणाऱ्या काळात अहिल्यानगरच्या विकासासाठी एक तरुण आणि महत्त्वाकांक्षी खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे, असेही ते म्हणाले.